नमस्कार मंडळी, तर आज थोडंसं लवकर उठले होते आणि म्हटलं पहिला आंघोळ करून मस्त आपली देवपूजा करून घ्यावी. तर फ्रेश होऊन मी पहिला देवपूजा करून घेते रोज. तर मी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मी धूप लावला, जेणेकरून मला घरामध्ये थोडं फ्रेश वाटेल. तर मी दोन धूप घेतले, जेणे एक किचनमध्ये पण लावते मी आणि एक हॉलमध्ये. त्याने कसं फ्रेश वाटतं, सुगंधी वाटतं, त्यामुळे मी दोन धूप लावून घेतले. त्यानंतर मस्त चहा बनवला आणि Balcony मध्ये बसून थोडा चहा घेतला. फ्रेश वाटतं, मस्त ऊन असं पडलं होतं, छान वाटत होतं Balcony मध्ये बसून. कवळं ऊन घेतलं व्हिटॅमिन डीसाठी. सो त्याच्यानंतर मग मी जेवणाची तयारी चालू केली. त्याच्यामध्ये मी डाल खिचडीच लावली होती. माझे मिस्टर गावी गेले आहेत, तर मी एकटीच आहे, त्यामुळं फक्त म्हटलं साधी आपली डाळ खिचडी बनवून आपण खावी. आणि त्यानंतर मी डाल खिचडी लावून सगळे भांडे वगैरे आवरून घेतले. आणि खूप दिवसापासून माझं एक काम पेंडिंग होतं, जसं की तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या बघत असाल, Balcony Balcony Balcony. तर आज मी माझी Balcony ऑलमोस्ट होत आली होती आणि काल पावसामुळे माझं काम अर्धं राहिलं होतं. ते म्हटलं आज सगळं आवरून आपलं पहिलं Balcony मध्ये जाऊन काम करून घ्यायचं आहे आपल्या Balcony चं. आणि मग मस्त डाल खिचडी बनवली. पहिला डाल खिचडी खाऊन घेणार होते मी आणि मग मस्त माझी डाल खिचडी तयार होती. आणि मला तर तिखटपणा लागतो, जशी मी कोल्हापूरची आहे त्याने मला तिखटपणा लागतो आणि मिरची मला कंपल्सरी लागते. त्यानंतर हे बघा तुम्ही अवस्था माझ्या Balcony ची. तर ही Balcony साफ करून घेत होते. परत तुम्हाला दिसणार आहे माझं बिट्टू, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल, समजून घ्या. आणि त्यानंतर मग सगळी Balcony साफसफाई करायला चालू केली. आणि कशी होणार आहे माझी Balcony ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेनच. सबस्क्राईब करा, लाईक करा, नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Thank you.